नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहतायत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, उद्यापासून दत्तजयंती सप्ताह म्हणजेच गुरुचरित्र पारायणाला सुरुवात होत आहे आणि त्याची सांगताही सत्तावीस तारखेला म्हणजेच सत्तावीस डिसेंबरला आहे. तर या गुरुचरित्र पारायणाची मांडणी कशी करावी, त्याचबरोबर नैवेद्य काय दाखवावा, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर घरामध्ये पारायण करताना काय नियम पाळायचे, तर ज्यांना मासिक धर्माचा पाचवा दिवस आहे आणि काही त्रास नसेल तर तुम्ही पाचव्या दिवशीही डोक्यावरून आंघोळ करून पारायण करू शकता किंवा तुम्ही पहिल्या दिवशी घरातील कोणालाही पारायण करायला सांगू शकता. तर गुरुचरित्र पारायण हे ज्यांना शक्य असेल तर त्यांनी केंद्रात जाऊन करा, कारण केंद्रात जाऊन केलेली सेवा ही चांगलीच असते, त्याचं फळही मिळ चांगल्याच प्रकारे मिळतं. त्याचबरोबर केंद्रामध्ये सामूहिक पारायण होतं आणि त्यामुळे सामूहिक पारायण केल्यामुळे आपल्याला त्याचं फळही हजारपट मिळतं आणि त्यामुळे जमेल तर तुम्ही केंद्रामध्ये जाऊनच पारायण करा. व ज्यांना नाही जमणार, ज्यांना नाही शक्य, तर त्यांनी घरात केलं तरीही चालेल. तर पारायण करताना पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय पठण करायचे आहे. तर याची मांडणी कशी करावी, तर यासाठी आपल्याला दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल तरी चालेल किंवा स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असेल तरीही चालेल. तसेच आपल्याला कलशाचीही स्थापना करायची आहे, कलशही मांडायचा आहे. तर हा स्वामींच्या फोटोच्या उजव्या बाजूला आपल्याला कलश मांडायचा आहे. तर कलश मांडण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा तांदळाची रास काढायची आहे आणि त्यावर हळद कुंकू व्हायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला कलशामध्ये स्वच्छ पाणी घेऊन एक रुपयाचं नाणं, एक सुपारी, हळद कुंकू टाकायचं, एक फूल टाकायचं आहे आणि तो कलश त्या कलशामध्ये पाच विड्याची पानेही तुम्ही ठेवू शकता आणि त्या कलशावर एक नारळ शेंडीवर करून आपल्याला ठेवायचा आहे आणि तो कलश आपले आपण जी तांदळाची रास काढलेली आहे तर त्या रास तांदळाच्या राशीवर आपल्याला हा कलश ठेवायचा आहे. त्याचनंतर पु त्यानंतर कलशाची पूजाही करायची आहे. तसेच रोज फोटो जो आपण स्वामींचा किंवा दत्त महाराजांचा फोटो ठेवलेला आहे तर त्यांचा फोटो असेल तर तो रोज पुसून घ्यायचा आहे. तर अशी अगदी साधी आणि सोप्या पद्धतीने तुम्ही पूजा मांडणी करू शकता. तसेच नैवेद्य काय ठेवायचा, तर तुम्ही जे काही सात दिवस खाणार आहात तर ते नैवेद्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. म्हणजेच तुम्ही भाजीपोळी खात असाल तर तुम्ही भाजीपोळीचा नैवेद्य ठेवला किंवा वरण भाताचा नैवेद्य ठेवला तरीही चालेल. तर भाज्यांमध्ये तुम्ही भेंडीची भाजी, कोबी, फ्लॉवर वा दोडके, गिलके तर या भाज्या तुम्ही वापरू शकता. तसेच किंवा तुम्हाला जर भाजी पोळीचा नैवेद्य ठेवायला नाही जमला तर तुम्ही नुसती दूध चपातीही ठेवली तरीही चालेल. तसेच पारायण करताना कोणत्याही प्रकारचं काळं घालायचं नाही आणि जमेल तर पारायण करताना साडी घाला. म्हणजे सात दिवस तुम्ही पारायण करणार आहात तर सात दिवस तुम्हाला कोणत्याही प्रकारचं काळं परिधान करायचं नाही. तर पारायण करताना डोक्यावरून आपल्याला पदर घेऊनच पारायण करायचं आहे आणि त्याचबरोबर हातामध्ये हिरव्या बांगड्याही घालायच्या आहे. त्यानंतर रोज सकाळ संध्याकाळी आपल्याला आरतीही करायची आहे आणि रोज विष्णू सहस्रनामाचं पठणही करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सेवा नाही करता आली तर स्वामींचे पहारेकरी व्हा, प्रहर घ्या. प्रहर म्हणजेच पहारेकरी. तर ही सेवा पण खूप प्रभावी सेवा आहे. तर ही सेवा जो कोणी बारा ते चार या वेळी कोणी प्रहर घेतो तर त्याला साक्षात स्वामींचा साक्षात्कार होतो असं म्हटले जाते. आणि त्यामुळेच तुम्ही प्रहर तरी घ्या, पहारेकरी व्हा. तर रोज एक तास जरी तुम्ही पहारेकरी व्हा झाले तरीही त्याचंही तुम्हाला गुरुचरित्रा इतकंच फळ मिळेल. तर तुम्हाला जर गुरुचरित्र पारायण करायला जमलं नाही तर तुम्ही प्रा प्रहर तरी घ्या, तर त्याचंही फळ आपल्याला तितक्याच प्रमाणामध्ये मिळतं. तर प्रहर केल्याने केल्यानंतर येतो याग. तर ही पण अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. तर या सेवेला आपण हजर राहिले तर आपल्याकडून हवन ही सेवा होते. तर जास्तीत जास्त सेवा आपल्याला या सप्ताहामध्ये करायची आहे. तर वेळ काढून नक्कीच सर्वांनी या सप्ताहामध्ये जितक्या होतील तितक्या सेवा करा आणि होतील आणि सेवा करून पुण्य मिळवा. तर सर्वच सेवा या अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहे. तर सर्वांनी आवर्जून वेळ काढून या सेवा करा. नाही सेवा करायला म्हणजेच पारायण करायला नाही जमलं तर प्रहर तरी घ्या, कारण कोणतीही सेवा ही स्वामींची वाया जात नाही. त्याचं फळ हे नक्कीच आपल्याला मिळतं. फक्त आपण सेवा करताना श्रद्धेने आणि विश्वासाने सेवा करावी, नक्कीच तुम्हाला त्याचं फळ हे मिळेल. त्यानंतर या पूजेची मांडणीची सांगताही या चरि गुरुचरित्र पारायणाची सांगता ही आपल्याला सत्तावीस डिसेंबरला करायची आहे. तर नेहमीप्रमाणे आपल्याला पहिल्यांदा कळस उत कलश उतरून उचलून परत त्याच जागेवर ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यातील जे साहित्य आहे, पाणी तुम्ही तुळस सोडून कोणत्याही झाडाला टाकू शकता. त्याचबरोबर आपण जी तांदळाची रास काढलेली आहे तर ते तांदूळ तुम्ही तुमच्या खाण्याच्या घरातील धान्यांमध्ये तांदळामध्येही मिक्स करू शकता. आणि जी स्वामींची किंवा दत्त महाराजांची फोटो किंवा मूर्ती असेल तर ती तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवून द्या आणि नारळ तुम्ही फोडून प्रसाद म्हणून घरातही खाऊ शकता. तर अशा प्रकारे अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्ही ही गुरुचरित्र पारायणाची मांडणी करू शकता. तर अवश्य सर्वांनी जास्तीत जास्त सेवा करा आणि पुण्य मिळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.